Kavita हा जो प्रकार आहे, मी मागच्या वेळेसही इथं म्हणून दाखवला होता, मुलांनी खूप पाठीमागं म्हणले मी जेव्हा अध्यक्ष होतो त्यावेळेस, त्यामुळे त्याची आठवण म्हणून त्या कविता सादर करतो. सगळे पाठीमागं म्हणायचं आहे, म्हणणार ना? झोपडी शेतात, भूक लागली का रे? मग मोठ्यानं म्हणा थोडं. झोपडी शेतात, शाबास, नांगर हातात, देश शेतकऱ्यांचा भारत भारत. झोपडी शेतात, नांगर हातात, देश शेतकऱ्यांचा भारत भारत. या रे या मुलानो, गाई म्हैसी बैलानो, बोलू लागा आमच्याशी. या रे या मुलानो, शिवारात जागल, जागलीला कंदील, हुरडा खाण्यासाठी तुम्ही आम्ही पागल. खालाय का रे हुरडा? खालाय ना? हुरड्याची न्याहारी, भाकरी दुपारी, हुरड्याची न्याहारी, भाकरी दुपारी, साईच्या दह्याला ठेच्याची शिदोरी. झोपडी शेतात, नांगर हातात, देश शेतकर्यांचा भारत भारत. भारत माता की, भारत माता की. मी तुम्हाला सांगितलं होतं भाषण झाल्यावर तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, ते पुढच्या संमेलनात विचारू. धन्यवाद.